केला होता. त्याच्यानंतर कोरे सरांना फोन केला की शाळा कशी आहे? अतिशय चांगल्या पद्धतीने या तुम्ही काम केले, काम करणाऱ्याचं कौतुक करणाऱ्यांची शाळा. परवाच्या दिवशी जर त्या मॅडमची बदली झाल्यानंतर मी दत्ता माने सरला फोन केला, तुमच्या जर जादा वगैरे एखादा शिक्षक असेल तर तुम्हाला रुजू न करून घेता माघारी पाठवता येत आहे का बघा म्हणलं आमचा माणूस. ते म्हणजे तसं नाही, त्यांना वरूनच रिलीव्ह केलेलं आहे. हां, फक्त मॅडमना आम्ही एक म्हणजे त्यांनी फक्त प्रश्न विचारला मला दत्ता माने सर की आता तुमच्या इंग्रजीचं काय? आम्ही त्यांच्या जागी उभा राहू शकतोय, पण इंग्रजीला मॅडमची आम्ही जागा कधीच घेऊ शकणार नाही. हां, त्यांनी जे इंग्रजीला आमच्या सातवी सातवीच्या मुलांना मार्गदर्शन केले ते आम्हाला आयुष्यात कधीही जमणार नाही. हां, आम्ही प्रयत्न करू, प्रयत्न करणं वेगळं आणि जागा आम्ही कधीच त्यांची घेऊ शकणार नाही. त्यांचा उपक्रमशील स्वभाव म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये डान्स पथक असेल, इंग्रजी असेल, लीप फॉरवर्ड असेल, प्रत्येक गोष्टी मी ज्ञानी होण्यासारख्या परिस्थिती कुठली पण गोष्ट पुढं होऊन करायची स्वतःहून, माझं स्वतःचं असं समजून तो चांगला एक गुण आम्ही त्यांच्याकडून घेणार आहे. लक्षात आलं? त्यांनी अजून इथून पुढे आम्हाला मार्गदर्शन करावं. आणि सर्वात महत्त्वाचं, मला जो एक पातळीला जिल्ह्याला म्हणजे प्रथम क्रमांक मिळाला त्याचं सर्व श्रेय मॅडमला जाते. त्यांनी रणजित सरांना सुचवलं, आमच्या शाळेत एक शिक्षक आहे तो करू शकतोय बघा, त्याला एकदा बोलवा. तर त्यांच्यामुळे ते नाव आमचं सुचवलं गेलं, आम्हाला संधी मिळाली, आम्हाला नंबर आला. त्याबद्दल सुद्धा आज म्हणजे आम्ही आभार मानणार नाही, त्यांच्या ऋणात राहू इच्छितो, कृतज्ञता व्यक्त करतो. दुसरा विषय आपल्या सातवीच्या वर्गांचा, एक छोटीशी इच्छा आहे म्हणजे आमच्या सगळ्या शिक्षकांची की माढा तालुक्यात उपळाई बुद्रुक म्हणजे गाव आहे, अधिकाऱ्यांचं गाव आहे, तसं अजून पुढच्या 10-15 वर्षात आपलं सुद्धा सय्यद वरवडं मोहोळ तालुक्यातलं अधिकाऱ्यांचं गाव, तुम्ही ज्या वेळेला तुमच्या 15-20 वर्षानं 2040 2039 साली येत आहे, तुमच्या गावाची यात्रा वगैरे असेल, त्यावेळेला गावातल्या तलाट्यापासून ते गावातल्या कलेक्टरपर्यंत सगळे अधिकारी माझ्या सय्यद वरवडचे असतील, सगळ्या लाल दिव्याच्या गाड्या इथं लागल्या असतील, एवढी छोटीशी अपेक्षा मी तुमच्याकडून व्यक्त करतोय की आपल्या सुद्धा तालुक्याचं नाव आपल्या सुद्धा पुढच्या 10 वर्षात माझं सय्यद वरवडं गाव हे अधिकाऱ्यांचं गाव म्हणून नावारूपाला आणायची ही जबाबदारी तुमची आहे. तो शब्द मी आपल्या सर्वांच्या वतीनं इथं उपस्थित स्टेजला देतोय की आम्ही इथून पुढे निश्चित प्रयत्न करू आणि अधिकाऱ्यांचं गाव किंवा सुशिक्षित लोकांचं, नोकरी करणाऱ्या लोकांचं म्हणजे गाव म्हणून आमच्या गावाला सुद्धा भविष्यात आमचं गाव सुद्धा नावारूपाला येईल, ही सगळ्या आपल्या सगळ्यांच्या वतीने मी त्यांना शब्द देतो. आणि सातवीच्या विद्यार्थ्यांना तुम्ही इथून जाताना जे संस्कार, जे चांगल्या गोष्टी घेऊन जाणार, तुम्ही प्रत्येक ठिकाणी पुढे गेलात तर असं चांगल्या पद्धतीने वागा की आपल्या सय्यद वरवडचं नाव आपलं होईल. लक्षात आलं? तुमच्या आईवडिलांना विश्वास वाटेल, मुलींनी सुद्धा आपल्या आईला वडिलाला विश्वास द्यायचा. कसं असतं, मुलगी चांगली शिकायला लागली की वाईट भरवणारे असतात. आपल्या आईला तुम्ही या वयातल्या मुली, या वयातले मुलं आईवडिलांचे मित्र असतात. लक्षात आलं? तुम्ही त्यांना विश्वास द्यायचा की माझ्यावर विश्वास ठेव. लक्षात आलं? आणि नेहमी मनामध्ये एखादी एक गोष्ट होईल की मी वाईट काय केलं तर माझ्या आईवडिलांना आणि माझ्या शिक्षकाला कळलं तर काय होईल. तेवढी छोटीशी गोष्ट तुम्ही मनामध्ये ठेवा. तुमच्या एवढे 10च वर्ष प्रयत्न करा, तुमचं आयुष्य खूप सुखात जाणार आहे. लक्षात आलं? कुठल्या वाईट संगतीला लागू नका आणि आईवडिलांमध्ये विश्वास निर्माण करा की बाबा माझ्यावर विश्वास ठेवा, मी कॉलेजला जाईन, हॉस्टेलला जाईन, कुठं पण जाईन. लक्षात आलं? सातवीच्या मुलांना पण बोलतो आणि मुलींना पण बोलतो की तुम्ही आईवडिलांमध्ये विश्वास निर्माण करा, कारण आपलं चांगलं व्हायला लागलं की आईवडिलांच्या कानात काहीतरी भरवणारी लोक भरपूर असतात, जवळचीच माणसं असतात. त्यावेळेला आईला कुठेतरी मनात असतो बाबा माझ्या मुलीचं काहीतरी किंवा माझ्या मुलाचं, त्यांना तुम्ही तो विश्वास द्या की मी करून दाखवतो. आणि ही गोष्ट, ही एखादी मी वाईट गोष्ट केली ती माझ्या आईवडिलांना कळली किंवा माझ्या शिक्षकांना कळली, माझ्या गावात ती कळलं तर कसं होईल? एवढी छोटीशी गोष्ट, तुमच्या आईवडिलांचे कष्ट, वर्ष वर्ष दोन दोन वर्ष त्या माऊलीनं साडी घेतलेली नसते, आईवडिलांचे तीच कपडे, तेच शेतामधलं कष्ट. ज्यावेळेस तुम्हाला काय असं वाईट वागा वाटेल त्यावेळी ह्याच आईवडिलांच्या गोष्टी, आईवडिलांचे चेहरे, आईवडिलांचे कष्ट डोळ्यासमोर आणा आणि त्या पद्धतीनं तुम्ही कार्य करा. परत एकदा मला बोलण्याची तुम्ही संधी दिली त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार.